Kavita Patil recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या अशा Health tips आपण पाहणार आहोत. 1 चमचा पुदिन्याच्या रसामध्ये 2 चमचे मध मिसळून हे मिश्रण घेतल्यास वजन कमी होते. गाजराचे भरपूर सेवन करावे. गाजर वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. सीताफळामध्ये व्हिटॅमिन ए असते, जे त्वचा आणि केसांसाठी उत्तम आहे. खोबरेल तेल आणि कांद्याचा रस समप्रमाणात घेऊन केसांना मसाज केल्याने कोंडा कमी होतो, तसेच केस लांब होतात. उकडलेले शेंगदाणे गुळासोबत खाल्ल्याने शरीरातील कॅल्शियमची कमतरता दूर होते आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. वयाच्या 65व्या वर्षी तुमची त्वचा 25 सारखी दिसेल, यासाठी मसूर डाळीचे पीठ व कच्चे दूध मिक्स करून चेहऱ्याला लावा. 20 मिनिटांनी चेहरा धुवा, याने मृत त्वचा निघून जाते. उपाशीपोटी वेलची खाल्ल्यास पाठीचा कणा मजबूत होतो. चवळीचे दाणे खाल्ल्यास डोळ्यांचं आरोग्य स्वस्थ राहते. कडुलिंबाच्या पानांचा रस प्यायल्याने रक्त साफ होते. सकाळी उपाशीपोटी भिजवलेली मूग डाळ खाल्ली तर शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. केस कमजोर होऊन गळत असतील तर मेथीदाणे रात्रभर भिजवून सकाळी बारीक लेप तयार करा. तयार लेप डोक्यावर लावल्याने केस मजबूत होऊन केस गळती थांबते. पातळ ताकात चिमूटभर सोडा टाकून घेतल्याने लघवीमध्ये होणारी जळजळ दूर होते. खोकला आणि सर्दी झाल्यावर 1 मूठ फुटाणे आणि 2 लसणाच्या पाकळ्या खाव्यात, आराम पडेल. आल्याचे पाणी पिल्याने शरीरातील अतिरिक्त चरबी जळते आणि पोट सपाट होते. चेहऱ्यावरचे फोड, वांगाचे डाग आणि सुरकुत्या कमी करण्यासाठी साळीच्या लाह्या खा.